सर, आपलं नाव काय?
माझं नाव जितेंद्र गणपतराव भोईटे.
चालते सर, आपण रासायनिक शेती करत होता?
हा, यापूर्वी रासायनिक शेती आणि मिश्र शेती, सेंद्रिय बरोबर रासायनिक.
ठीक आहे. बघा, आता तुम्ही सनेचं किट गेल्या वर्षी घेतलेलं होतं, ते तुम्ही आता सीताफळाला तुमच्या वापरली, सीताफळ तर आम्हाला छान दिसते ती. तर तुम्ही रासायनिकच्या अगोदर सीताफळ येत होती त्यात आणि आता सनेचं वापरता ह्यात तुम्हाला काय सर फरक जाणवतो?
रासायनिकमध्ये उन्हाळ्याच्या सेटिंगचा प्रॉब्लेम होत होता. त्या तुलनेत सनीचं किट वापरल्यानंतर सेटिंग ही आंबे बहाराचं सेटिंग भरपूर झालं आहे.
हां,
आणि त्यानंतर ह्या साईजची सीताफळं अधिक ही छाटणी केली, ह्यातून येणार हे पण हा मृगबहार संपल्यानंतरच हे फळ येणार आहे मार्केटमध्ये.
छोटी सीताफळ दिसते. ठीक आहे सर.
त्यामुळं दराचं आणि उत्पन्नाचं वाढ.
सर, रासायनिकचा खर्च कमी करून आपलं सनेचं किट घेतलं, त्यातून तुम्हाला उत्पन्न तर जास्त दिसतंय डोळ्यानं.
नक्कीच.
पहिलं कुठलं केअर?
हे सॉईल केअर ड्रीपमधून सोडलं होतं आणि त्यानंतर हे सनबुस्टचा स्प्रे घेतलेला.
वा वा, छान. तर सर, आता या एकंदरीत आपली झाडं किती आहे ही?
ही साधारण 185 झाडं आहेत.
सरासरी 1 एकर बाग असेल सर आपली?
नाही, 1.5 एकर क्षेत्र आहे. हे 15 बाय 15 वरची लागण आहे कृषी विभागाच्या त्यावेळच्या नियमानुसार.
छान, म्हणजे चालतंय. ओके सर, धन्यवाद.